जय शिवराय, जय भीम. Sawale Guruji YouTube चॅनलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं स्वागत. तर बंधू आणि भगिनींनो, आज आपण असा विषय घेऊन आलेलो आहोत की आज नवीन वर्ष वर्षाचं स्वागत लोक करतील आणि जुन्या वर्षाला निरोप देतील. तर नवीन वर्षाचं स्वागत आणि जुन्या वर्षाला निरोप हे जे दोन दिवस आहेत, हे दोन दिवस आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचे असतात. कारण या दोन दिवसांमध्ये आपण मागच्या वर्षाचा पूर्ण आढावा घेत असतो आणि मागच्या वर्षामध्ये ज्या काही आपल्या हातून चुका झालेल्या असतील त्या चुका आपण नवीन वर्षात करणार नाही असा संकल्प आपण घेत असतो. खरं तर येणारं नवीन वर्ष हे आपल्याला एक सुधारण्याची संधी देत असतं आणि म्हणून हे दोन्ही दिवस आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे साजरे केले पाहिजेत. परंतु आज आपण बघतो की मागच्या वर्षाचं स्वागत निरोप आणि नवीन वर्षाचं स्वागत लोक कशा पद्धतीने करतात. बंधूंनो, कुठलाही धर्म किंवा कुठलीही संस्कृती नको त्या गोष्टी करायला आपल्याला अजिबात सांगत नाही. परंतु लोक एकतीस तारखेच्या रात्री रात्री बारा वाजता फटाके उडवतील, आनंद उत्सव साजरा करतील, नवीन वर्षाचं स्वागत करतील. परंतु त्या अगोदर महिना पंधरा दिवस अगोदर त्या थर्टी फर्स्ट म्हणून त्या थर्टी फर्स्टच्या निमित्ताने अनेक पार्ट्यांचं लोक आयोजित करतात. त्या पार्ट्यांमध्ये मांसाहाराचं जेवण लोक करतात, मादक पदार्थाचं सेवन करतात आणि या दोन्ही गोष्टी वाईट असूनसुद्धा आणि या अधार्मिक गोष्टी आहेत, अधार्मिक गोष्टीनेच आपण मागच्या वर्षाला निरोप देतो आणि अधार्मिक गोष्टीनेच आपण नवीन वर्षाचं स्वागत करतो. आणि त्यामुळे आपण चांगले जे काय आपल्याला संकल्प करायचे असतात ते संकल्प आपल्या हातून होतच नाहीत. तर आपल्याला संकल्प काय करायचे असतात की मी मागच्या वर्षामध्ये ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या नवीन वर्षामध्ये मी करत न करणार नाही. परंतु बंधूंनो, लोक संकल्प करतात, परंतु ते संकल्प पाळण्यात मात्र ते असे अयशस्वी होतात. याचं एकमेव कारण म्हणजे काय की ते दृढ निश्चय करत नाही, अधिष्ठान घेत नाहीत. फार फार तर कोणी दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर त्यांचे संकल्प पाळू शकतात आणि नंतर मात्र ते संकल्प आपोआप तुटतात आणि त्यांचं जे जीवन आहे ते जैसे थे तैसे या वृत्तीप्रमाणे पुन्हा त्यांचं जीवन सुरू होतं. तर असं आपल्याला होता कामा नये. म्हणून भगवान बुद्धांनी सुद्धा आपल्याला काही संकल्प करायला सांगितलेले आहेत. संकल्प एकदा केले की ते दृढ निश्चयाने दृढ निश्चयाने आपण पाळले पाहिजे. तर भगवान बुद्धांचा जो धम्म आहे तो एका विशिष्ट वर्गासाठी नाही, तर संपूर्ण मानवजातीसाठी. भगवान बुद्धांचं जे ब्रीद होतं, ब्रीद वाक्य होतं, ते काय होतं? बहुजन हिताय बहुजन सुखाय, म्हणजेच की सर्व लोकांसाठी त्यांनी सांगितलेला तो एक मार्ग होता. म्हणून भगवान बुद्ध आपल्याला काही संकल्प करायला सांगतात. तर भगवान बुद्ध प्रामुख्याने कुठले संकल्प करायला सांगतात? संकल्प करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर भगवान बुद्ध सांगतात की आपण पहिला संकल्प केला पाहिजे की मी माझ्या आईवडिलांची सेवा करेन. कारण बंधूंनो, जगात आईवडिलांचे उपकार आपण कधीच फेडू शकत नाही. इतके आईवडिलांनी आपली सेवा केलेली असते. वयाच्या पंचवीस वर्षापर्यंत आईवडील आपली सेवा करतात आणि त्यानंतर आईवडील म्हातारे होतात, वृद्ध होतात. त्यावेळेस त्यांच्या ज्या अपेक्षा असतात त्या आपण पूर्ण केल्या पाहिजे. काय अपेक्षा असतात त्यांच्या? अन्न, वस्त्र, निवारा त्यांना आपण व्यवस्थित दिला पाहिजे. त्यांच्या आरोग्यासाठी औषध पाण्याची सोय केली पाहिजे आणि वेळोवेळी त्यांच्याशी आपण संवाद साधला पाहिजे. कारण म्हाताऱ्या लोकांना संवादाची फार गरज असते आणि म्हणून त्यांच्याशी संवाद साधणं, या पाच गोष्टी जर आपण आपल्या आईवडिलांसाठी केल्या तर निश्चितच आपण आईवडिलांचा आईवडिलांची सेवा करीन हा जो संकल्प केलेला आहे हा संकल्प आपला पूर्ण होतो. यानंतर भगवान बुद्ध म्हणतात की मी घरातल्या जो मूळ पुरुष आहे किंवा घरातली जी मोठी माणसं आहेत त्या मोठ्या माणसांचा आपण आदर करायला शिकला पाहिजे. कारण बंधूंनो, कुणाचीही तुलना आपण पैशामध्ये, ज्ञानामध्ये न करता जी व्यक्ती आपल्यापेक्षा मोठी आहे त्या व्यक्तीमध्ये निश्चितच काही ना काहीतरी चांगले गुण असतात, त्यांच्या पाठीशी अनुभव असतो आणि त्या अनुभवाच्या जोरावरच ते आपल्याला काही ना काही सांगत असतात. आणि म्हणून आपण त्यांचा कधीही अपमान करता कामा नये, त्यांचा शब्दांचा आपण मान राखला पाहिजे आणि त्यांच्या सांगण्यानुसार आपण वागलं पाहिजे. हा एक संकल्प भगवान बुद्ध या ठिकाणी सांगतात. त्यानंतर सांगतात की आपली जी वाणी आपली जी वाणी आहे ती वाणी कशी असली पाहिजे? मृदू असली पाहिजे. आपल्या वाणीमध्ये कुणाच्या मन दुखावणारे शब्द आपण बोलता कामा नये. आपण कुणाला रागाने बोलता कामा नये. आपण सर्वांशी प्रेमाने बोललं पाहिजे, सौजन्याने बोललं पाहिजे. खोटं बोलणं, निंदा करणं, चहाड्या करणं, चुगल्या करणं ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्या वाणीमध्ये होता कामा नये. यानंतर आपण चौथा संकल्प केला पाहिजे, तो हा म्हणजे आजकाल आपण बघतो समाजामध्ये की मनुष्य हा स्वार्थी बनत चालला आहे. कितीही असलं तरी त्याला कमी पडत आहे. त्याच्या अपेक्षा या दिवसेंदिवस वाढतच आहेत, त्याच्या गरजा या वाढतच आहेत. तो समाधानी होत नाही, अल्पसंतुष्ट माणूस होत नाही. आणि त्याच्यामुळे आपल्याजवळ जे काही आहे ते दुसऱ्याला द्यायला त्याचा जीव होत नाही. आणि म्हणून माणसाने आपल्याजवळ जे आहे ते आपल्यापेक्षा जे दुबळे लोक आहेत त्या लोकांना थोडंफार तरी दिलं पाहिजे. त्यालाच आपण काय म्हणतो, दान म्हणतो. आणि जर आपण असं मोकळ्या मनाने, दिलदारपणाने, औदार्याने जर लोकांना दान देऊ शकलो तर तोही एक संकल्प आहे की मी औदार्याने लोकांना दान करेन. यानंतर बुद्ध म्हणतात की वर मागण्यास योग्य असा पुरुष मी होईल. आता वर म्हणजे काय, तर वर म्हणजे आशीर्वाद. आशीर्वाद आपल्याला लोक कधी देतात, ज्यावेळेस एकतर आपण दान करतो आणि दुसऱ्यांदा आपण एकतर मोठ्या माणसांच्या समोर नतमस्तक होतो, त्यावेळेस ते लोक आपल्याला आशीर्वाद देतात. बंधूंनो, पाया पडणे हा एक संस्कार आहे, अतिशय चांगला संस्कार आहे. परंतु पाया कोण पडू शकतं, ज्यांच्यामध्ये अहंकार नाही, सेवा करण्याची वृत्ती आहे, अशीच लोक <coughs> पाया पडू शकतात. परंतु पाया कोणाच्याही पडायच्या नसतात. आपल्यापेक्षा जी मोठी आहेत, जे गुरुजन वर्ग आहेत, अशाच लोकांच्या आपण पाया पडतो. आणि जे आपले आदर्श आहेत तो एक संस्कार आहे. परंतु संस्कार हे दोनच गोष्टी अशा आहेत की दान आणि नतमस्तक होणं, तेव्हाच आपण आपण वर मागण्यास योग्य असं होत असतो. त्यानंतर भगवान बुद्ध संकल्प करायला सांगतात की मी आयुष्यभर शांत राहील. माणसाच्या जीवनामध्ये अनेक अडीअडचणी येत असतात आणि त्यावेळेस माणूस हा अस्वस्थ होतो आणि अस्वस्थ झाला म्हणजे तो त्याची शांतीभंग होते. त्यावेळेस आपण शांत राहायला शिकलं पाहिजे. आपण आपली स्मृती जागृत ठेवली पाहिजे. मी भगवान बुद्धांचा अनुयायी आहे आणि त्यामुळे मी नेहमी शांत राहील, कारण भगवान बुद्ध काय होते, शांतीचे दूत होते. यानंतर संकल्प करायचा सांगतात की मी जीवनात क्रोध करणार नाही. बंधूंनो, राग आपण व्यवहारी माणसं आहोत, राग आपल्याला येणारच, परंतु या रागावर, या क्रोधावर नियंत्रण ठेवणं हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. कारण हा जो क्रोध आहे हा क्षणाचा क्रोध असतो, पण यामध्ये माणसाच्या हातून अशा काही गोष्टी घडतात की त्याचा कितीही पश्चाताप त्याने केला तरी त्याला काहीच करता येत नाही. अशा गोष्टी या क्रोधामुळे घडतात आणि म्हणून बुद्ध म्हणतात की आपण क्रोधापासून अलिप्त राहिलं पाहिजे आणि जर क्रोध निर्माणच झाला तर आपण त्याचं काय केलं पाहिजे? निरोध केला पाहिजे. अशा प्रकारचे संकल्प आपल्याला या नवीन वर्षासाठी करायचे आहेत. भगवान बुद्ध सुद्धा सांगतात की हे संकल्प जर तुम्ही केले तर तुम्ही काय होणार? सुखी होणार, पवित्र होणार. आपण हे संकल्प जरूर कराल. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचे, समाधानाचे व भरभराटीचे जावो ही मंगलकामना करतो. बंधूंनो, आपलं जे चॅनल आहे Sawale Guruji YouTube channel, या यूट्यूब चॅनलला यूट्यूबने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला या चॅनलला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. असं जर केलं तर यूट्यूब चॅनल आपल्याला सर्व लोकांपर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.